नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आलो आ- आलेलो आहोत आपल्या शेतामध्ये. तर आपण तुम्ही बघू शकता, लागवड करतात बरेच शेतकरी कांदा लागवड करतात. तर आपण कांदा लागवड न करता कांदा पेरलेला आहे ह्या शेतकऱ्याने. तर शेतकरी मित्रांनो, आपण काय कोण्या कंपनीचं ह्याचं काम करत नाहीत. आपण आपलं शेतीतून जे आपल्याला करता येतं आहे, जेवढं प्रॅक्टिकली आपण स्वतः उत्पन्न घेतो तसंच तुम्हाला दाखवतो आहे मी. कारण की हे कांदा पण बघू शकता, आपण लागवड केलेली आहे अगोदर बी, आत्ता त्यामुळं आत्ता पण त्यामुळंच मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवतो आहे. कारण की आपण स्वतः करतो, नंतर आपण तुम्हाला व्हिडिओ काढून सांगत असतो. तर काय होतं आहे, बरेच जण जानेवारी फेब्रुवारीमध्ये लागवड करतात कांद्याची, पण त्यावेळेस लागवड केलेली उन्हाळ्यामध्ये कांदा काढणीला येतो, तो कांदा जास्त भावात सापडत नाही. त्यामुळे ह्या शेतकऱ्याने काय केलेलं आहे, आता ह्या पावसाळ्यामध्येच ला कांदा डायरेक्ट पेरलेला आहे. तुम्ही बघू शकता हा कांदा हा उगवायला लागलेला आहे. तर हा कांदा हाताने न पेरता हा ट्रॅक्टरने पेरलेला आहे कांदा. तर ट्रॅक्टरने एकरी बघा एक ते सव्वा किलो कांदा पेरणीसाठी लागतोय. तर ह्या शेतकऱ्याने हे कांदा पेरलेला आहे. आणि कांदा बी सगळ्यात चांगलं जर बी मग म म्हटलं सीडचं तर जिंदाल सीड्स. आणि हा लाल भरपूर आहे, याला कांदा आहे, रेड डिमांड म्हणून आहे. तर हा भरपूर उगवण शक्ती चांगली याची, आणि हा खाण्यासाठी पण खूप चांगला आहे, खायला चांगला आहे, दिसण्यासाठी आपण विक्रीसाठी सुद्धा हा चांगला आहे. त्यामुळं हा कांदा लागवड करायला काही अडचण नाही. जिंदलचा कांदा आहे हा. पावसाळी लागवड केलेली, पावसाळी लागवड म्हणजे आता हा पेरलेला कांदा आहे, याला काहीच करणार नाही, डायरेक्ट आता लागवड करणार नाहीत, काहीच नाही, कारण की असाच मोठा होऊन द्यायचा ह्याला रोपाडीमध्येच. तर बरेच शेतकरी जु जानेवारी फेब्रुवारीला लागवड करतात आणि त्यावेळेसचा कांद्याला भाव येत नाही, कारण की त्यावेळेस सगळेच कांदा करतात आणि त्यावेळेसचा कांदा पावसाळ्यात दोन महिन्याच्या पुढं काय टिकत नाही. मग पावसाळ्याच्या नंतर कांद्याचा शॉर्टेज येते, शॉर्टेज म्हणजे कमतरता भासते. तिथून पुढं काय होतं आहे बघा की कांदा जुना जे असतो आहे ते कांदा पूर्णतः नासतो आहे, मग कांदाच भेटत नाही, भाव मिळत, मग भाव जास्त वाढतो. मग त्यावेळेस शेतकऱ्याला वाटतं आपण ठेवला असता तर कांदा आपला भाव आला असता कांद्याला, तर मग ते ठेवणं बी शक्य नाही. त्यामुळं आपण काय केलेलं हे आत्ता पावसाळीत लागवड केलेली आहे, पेरणीच केलेली आहे डायरेक्ट, कारण की ह्याला तरी भाव मिळेल त्या आशेने आपण केलेलं आहे. तर हे बघू शकता कशा पद्धतीने उगला आहे कांदा, चांगल्या उगवण चालू आहे बघा. पण काय झालं आहे सध्या आता वातावरण थोडं पाऊस कमी झाला आहे, तर याला पाणी देण्यासाठी आपण सुरुवात केलेली आहे.
तर पाणी चालू केलेलं आहे आणि पाऊस नसल्यामुळं भरपूर अडचणी यायल्यात. विहिरीचे याचं पाण्याचं शॉर्टेज यायले आणि लाईट पण चालत नाही. तर अशा पद्धतीने फाटल्या काढायला त्या, तर अशा फाटल्या काढू शकता आणि कांद्याचं आपण चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेऊ शकता. हा पावसाळी कांदा आहे आणि पावसाळ्यातल्या कांद्याला सरासरी भाव येतोच. आणि बरेच शेतकरी म्हणतात की पावसाळ्यात कांदा येत नाही, कारण की पाऊस जास्त राहिला तर कांद्यावर कांद्यावर परिणाम होतो, कांदा नासतोय, हे होतोय. पण कसं आहे मित्रांनो, केल्याशिवाय काहीच होत नाही. कोणतीही गोष्ट करायच्या अगोदरच आपण त्याला नकारात्मक जर प्रतिसाद दिला, आपण कोणती गोष्ट होत नाही, असं केल्याने हे होत नाही म्हटलं तर कोणतीच गोष्ट येणार नाही आणि कधीच आपण सक्सेस होणार नाही. त्यामुळं कधी शेतीमध्ये जो शेतकरी रिक्स घेतो आहे त्याच शेतकऱ्याला उत्पन्न होतं आहे. त्यामुळं कधी बी शेतकऱ्यांनी रिक्स घ्यायला पाहिजे. त्यामुळं ही रिक्स घेतलेली आहे. तर हे कांदा कसा वाटतोय तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.